नमस्कार, आपण पाहत आहात जी डी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. वर्धा जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे त्रेपन्न वरील सेलडोह ते सिंदी या मार्गावर सुरू असलेल्या सिमेंट काँक्रीट रोडच्या कामात मोठा गलथानपणा समोर आला आहे. या रस्त्याच्या कामादरम्यान काही ठिकाणी दहा दहा फूट खोल खड्डे तसेच ठेवून त्यावर थेट सिमेंटीकरण करण्यात आले आहे. परिणामी हा संपूर्ण रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा बनला असून काही दिवसांतच मोठे गड्डे पडले आहे. रस्त्यावरची गिट्टी पूर्णपणे बाहेर आली असून रोड अक्षरशः उखडलेला दिसत आहे. या गंभीर प्रकाराची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी दत्ताजी कोपरकर आणि किशोरभाऊ खडतकर हे नेते थेट घटनास्थळी पोहोचले. त्यांनी रस्त्यावरील खड्डे, तुटलेले सिमेंट आणि खराब कामाची सखोल तपासणी केली. यावेळी त्यांनी एन एच ए आय च्या अधिकाऱ्यांशी थेट चर्चा करत तीव्र नाराजी व्यक्त केली. अधिकाऱ्यांनी खुलासा करत सांगितले की हे सर्व पॅचेस काढून टाकून नव्याने आणि चांगल्या दर्जाचा रोड तयार केला जाईल, असे आश्वासन देण्यात आले आहे. मात्र स्थानिक नागरिक आणि वाहनचालक या आश्वासनावर विश्वास ठेवायला तयार नाही, कारण यापूर्वीही अशीच आश्वासने देण्यात आली होती, पण प्रत्यक्षात कोणतीही ठोस सुधारणा झाली नाही. ही घटना पुन्हा एकदा सरकारी यंत्रणेच्या हलगर्जी आणि बेफिकीर कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण करते आहे. रस्त्यांची ही दयनीय अवस्था प्रवाशांसाठी अपघातांना आमंत्रण देणारी ठरत आहे. आता पाहावे लागेल की दिलेले आश्वासन प्रत्यक्षात कधी पूर्ण होते आणि सेलडोह-सिंदी मार्गावरील नागरिकांना सुरक्षित व दर्जेदार रस्ता कधी मिळतो. आपण पाहत आहात जी डी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव.